हॅलो मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग. काय मग कसं चाललं आहे तुमचं सगळा दिवस? माझा गड एकदम दिवस सगळा गडबडीचा गडबडीचा चालला आहे. आणि हा ना मला आडवा व्हिडिओ करायचा आहे ना, माझ्या एका ताईंनी सांगितलं, एका मैत्रीण, खास ती माझी मैत्रीण झालेली आता, तर त्या ताईंनी सांगितले मला की तुझा आडवा व्हिडिओ जरा टाकत जा, मला टी व्हीवरती बघायचं आहे म्हणून. मी ह्याच्यावरती तुम्हाला परवा पण बोलून झालेलं आहे माझं, पण काय आता मी सुरुवात करते ना तर माझ्या लक्षात राहिलं नव्हतं, म्हणून मी हा उभासा व्हिडिओ टाकलेला आहे. चला तर माझ्याकडे ना खूप गडबड चाललेली आहे इथे. म्हणजे आता घट घट बसवत नाही मी, पण काय देवाची आता नऊ दिवसांनी पूजा, आंघोळ वगैरे, त्याच्यासाठी ती सगळे मिस्टर माझी पूजा वगैरे करतात. मी तुम्ही हे जेवण बनवून ठेवलेलं आहे हां, कारण का मी खाली गेलेली आणि थोडंसं परत मला मार्केटमध्ये जायचं होतं, थोडंसं माझं काहीतरी सामान राहिलं होतं म्हणून त्याच्या प त्यामध्ये ना तिने डाळ भा डाळ भात आणि ना पनीरची भाजी बनवलेली. मी मगाशी उभ्या व्हिडिओमध्ये दाखवलं ना, तर मिस्टरांची पूजा चाललेली आणि मी तुम्हाला मदतीसाठी सुरुवात केलेली आणि तिचं डाळ भात भाजी झालेली पण आहे पनीरची. आणि तिनेच इथे ही रांगोळी काढलेली आहे. मी येईपर्यंत तिने एवढं सगळं, मला ॲक्च्युली ना सव्वा तास गेला खाली, लास्टची पूजा होती ना का खाली आमच्या मंडपामध्ये, त्यासाठी मी खाली गेली. आणि हा हार जो आहे ना देव दरवाजाला लावलेला, तो त्या देवीच्या फोटोवरचाच मी काढून आणलेला आहे आणि इथे दरवाजाला लावलेला आहे. बाकी तुम्हाला मी काल जो रात्री तोरण बनवत होती ना, की बघा इथे देवाराला पण घातलेला आहे, स्वामींच्या फोटोला घातलेला आहे दुसऱ्या साईडला, तो मी ना शूट करायचंच राहून गेलं माझं. त्याच्यानंतर माझी इथे दसऱ्याची पण पूजा वगैरे झालेली आहे आणि ही पूजा पण मितूनी केली आहे. मला मितूनी इतकी हेल्प केली ना आज, म्हणजे त्यासाठी मी ना माझी तिची मला म्हणजे तिची खूप मदत होते. जेव्हा मी बाहेर माझी काय कामं असतात किंवा असं काय असतं ना, मला बाहेर जाणं, तेव्हा ती मला खूप म्हणजे खूप मदत करते. तरी पण एखादी गोष्ट तिने काय केली ना की माझी मग चिडचिड होते की अरे मी इतकी बाहेर होती, तू केली नाही वगैरे, तरी पण कधी कधी राग, पण बिचारी मला खूप मदत करत असते. तर चला हे सगळं एवढं सगळं झालेलं आहे आणि आता मी जेवणाला लागलेली आहे. मी वरती आल्याच्यानंतर तुम्ही मला मी तुम्हाला बघ दाखवत होती अशी की मी किती घामाघूम झालेली आहे बघा, फ्रेश वगैरे झाली आणि मग मी जेवणाला लागलेली आहे इथे. म्हणजे मला जेवणामध्ये फक्त आता मितूने ती भाजी आणि डाळ बनवूनच ठेवलेली होती. मला पुरी बनवायची आहे, पण पुरीचं मला अजून पीठ मळायचं आहे. त्याच्या अगोदर मला ना अळूवडी आणि ही पानं केव्हाची आहेत माहिती आहे, मी जेव्हा गावावरनं आलेली ना तेव्हाची पानं मी गावावरनं आणलेली आहेत ना, ती पानं एकदा मला वाटतं मी एकदा झालेली आहे बनवून माझी चार पानं सहा पानांची. आता माझ्याकडे चार मी बॅलन्स ठेवले, त्याचा मसाला बनवून घेतलेला आहे. आणि एका साईडला ना मला खीर बनवायची आहे, त्याच्यासाठी मी इथे दूध तापायला ठेवलेलं आहे. आणि मुलांची ना अशी ये जा ये जा का चालली, कारण का मितूने ते मला मदत करत होती म्हणून मग मी हे करू काय, मग मी ते करू काय, हे झालं काय, ते सगळं विचारत होती. आणि आयुष मला तिला त्या आयुषची ये जा चाललेली आहे, त्याला मी एक काम दिलेलं आहे मोठं, म्हणजे कोशिंबीर बनवतं. त्याला मी ते सगळं सांगत होते की अशी कोशिंबीर काप, तशी काकडी अशी काप, बारीक काप वगैरे ते सगळं सांगत होते. इथे मस्तपैकी म्हणजे आळूचं एक हुंडा लावून झालेला आहे, दोन दोन पानांचीच लावलेली आहे मी. आणि आता इथे मी शिजवायला ठेवते आळू, म्हणजे अळूवडी शिजवायला ठेवते.
त्याच्यानंतर ना अजून माझी खीर बनवायची आहे, याची पुरीचं पीठ मळायचं आहे. त्याच्या अजून माझी थोडी थोडी कामं बाकीच आहेत आणि भजी वगैरे काढायची आहे. काय आहे, इतके दिवस ना नॉर्मल नॉर्मल जेवण होतं आणि आज आपली देवी माता उठलेली आहे, म्हणजे ती झोपलेली असते, माहीत तुम्हाला माहितीच आहे नवरात्रामध्ये तिचा आराम चाललेला असतं. तर आता ती उठली तर मग तिला पंचपक्वान्न तर पाहिजेलच आहे ना. देवाच्या नावाने आपणच खातो, पण एक शास्त्र असतं ना की बाबा देवाचा आज उपवास सुटणार आहे, मग त्यांना नैवेद्यासाठी एवढी सगळी तयारी चाललेली असते. तर इथे बघा मी खीरसाठी एका साईडला दूध तापवून घेतलेलं आहे आणि आता फक्त ना तुपामध्ये मी ड्रायफ्रूट रोस्ट केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये मी शेव टाकणार आहे. ही पातळ शेव असते ना गव्हाची बारीक शेव, रोस्टेड शेव, ती घालून परत एकदा तुपात चांगली परतून घेणार आहे आणि मग ती गरम दुधामध्ये टाकून घेणार आहे. आणि एका साईडला माझी अळूवडी अजून शिजतेच आहे. तर मस्तपैकी ती सगळी एक एक जीव करणार आहे, म्हणजे सगळं याच्यामध्ये ते रोस्ट केलेलं शेव आणि ड्रायफ्रूट टाकून खीर माझी व्हायची अजून बाकी आहे, कारण ह्याच्यामध्ये मी अजून साखर टाकायची आहे मला आणि वेलची असते ना ती घालायची आहे. तर इथे ना या कढईमध्ये ना मी प थोडंसं पाणी घातलं, कारण का त्याला तूप आणि शेव लागलेली होती ना, ते पाणी घालून मी थोडंसं मग त्या खिरीमध्ये घातलेलं आहे. कारण का तीच कढई मी नंतर सगळं जे फ्राय करायचे जेवढे पण पदार्थ आहेत ना तर त्याच्यामध्ये मी फ्राय करून घेतलेली आहे, सॉरी फ्राय करून घ्यायचं आहे मला, त्यामुळे मी ती पाणी टाकून ह्या खिरीमध्ये ओतलेलं आहे आणि क कढई एका साईडला ठेवलेली आहे. तर इथे ना साखर टाकायच्या टायमाला ना बघितलं, साखर मला जेवढीच्या तेवढीच मिळाली, मग मी दुसऱ्या डब्यातून काढली, कारण का साखरेचा डबा मी घासायला टाकलेला आहे इथे. आणि बघा तेच आयुष इथे तेच करतो आहे, मला ते सारखं येऊन विचारते की कशी कापू काकडी बारीक. माझ्याकडे ॲक्च्युली ना चॉपिंग बोर्ड माझ्याकडे दोन होते आणि त्याला चॉपिंग बोर्डवरती कटिंग करायची सवय आहे ना, तर मी ना ते ते त्याला तेच सांगते की काकडी ना अशी बारीक बारीक अशी कापं मार आणि बारीक बारीक चीर म्हणून, तर तेच त्याला सांगत होते. आणि त्याला ते चॉपिंग बोर्ड मिळत नव्हतं, मम्मी चॉपिंग बोर्ड घे, मी म्हणले मागूया नंतर, आता सध्या तू हातावरतीच कर. आणि मी जेवढं मला जेवढं कटिंग वगैरे करायचं असतं ना ते मी सगळं पोळीपाटावरती करते. तर ते बोर्ड होते ना माझे, ते खराब झाले होते. एक प्लायचा मी नवीनच घेतला होता, सहा महिने झालेले, पण पूर्ण प्लाय तो फुगला होता आणि तो सगळा खराब झाला होता. मी गावी गेलेली तेव्हा, मग गावावरनं आल्याला लगेच टाकून दिला मी. आणि एक प्लास्टिकचा होता ना, त्याचं सगळं प्लास्टिक निघत होतं, म्हणून मी ते दोन्ही पण टाकून दिले. बघा घेईल मी आता इतक्यात, म्हणजे घ्यावं लागेल आता दिवाळी पण येते ना, मग बरंच कटिंगचं वगैरे काम असतं, तर मला घ्यावंच लागेल. तर इथे आता माझं ना अळूवडी शिजलेली आहे. आता मी थंड होण्यासाठी ना ती बाहेर ठेवते जरा वाऱ्यावरती, म्हणजे म लवकर थंड होईल ती. आणि किचनमध्ये इथे पायाला पायाजवळ वगैरे खाली ठेवू शकत नाही, कारण का पटकन चटका वगैरे लागू शकतो ना, त्यासाठी मी आता ही बाहेर जराशी फॅनवरती ठेवणार आहे. आणि तळण्यासाठी आता माझी सगळी तयारी करायची आहे ना, तर मी स्टीलची कढई ठेवलेली आहे, जेणेकरून मग मी लगेच हा इथे मला बटाट्याची भजी पण बनवायची होती आणि परत पापड तळायचे होते, अळूवडी तळायची होती, परत पुऱ्या करायच्या होत्या.
म्हणून मी ती आता कढई तापायला ठेवलेली आहे. एक पीठ मळायला घेईपर्यंत पीठ मळून आपलं पीठ सात पाच ते सात मिनटं लागतात. ते पीठ मळेपर्यंत माझं इथे चांगले कढई पण तापेल आणि तेल पण तापेल. तर इथे मी अजून कढई तापायला ठेवलेलं बघा. आता म्हणजे अर्धं माझं पीठ जमा केलं आहे ते, त्याच्यानंतर मी कढई लावलेली आहे गरम व्हायला. तर इथे मी पीठ वगैरे मळून घेते हे बघा. आणि तिथे आता आयुष आला आहे, तो काकडी म्हणजे झालं अर्धी काकडी त्यांनी ना पूर्ण कोशिंबीरमध्ये घातली आणि तो मीठ लावायला आलेला की मम्मी तुला पाहिजे का ह्याच्यातली जराशी काकडी, तर त्याने मला एक पीस दिलेला काकडीचा आणि मग बाकीची काकडी तो बाहेर घेऊन गेला. म्हणजे आठवणीने तो ते झाल्याच्यानंतर इथे मला परत देऊन पण गेला की तू पण घे जराशी. आणि त्याची चार पीस करून आम्हाला चौघांना म्हणजे पप्पांना आणि मितूला देऊन त्याने स्वतःनी एक घेतलेली आहे. तर इथे ना माझी आता सगळी तयारी झालेली आहे. आता फक्त तळणीचं माझं काम राहिलेलं आहे. तर इथे अजून म्हणजे तळणीचं काम बोललं तरी पण मला ना अर्धा तास तरी गेलेले आहेत. मला पुऱ्या वगैरे पण काही जास्त लागत नाहीत. आम्ही आम्ही चौघंजण आहोत ना, तर चार चार ते पाच पाचच खातो, त्यामुळे ना जास्त पुऱ्या मी बनवणार नाही आहे. तर इथे पहिला मी पापड वगैरे तळून घेतलेला आहे. त्याच्यानंतर ना इथे बटाटे बट बटाट्याची मी भजी बनवणार आहे. तर ती बटाट्याची भजी पण घेऊ बनवून घेते. आणि माझे तोपर्यंत ना अळूची वडी होती ना ती पण मस्तपैकी थंड झाली होती. तर त्याच्या कापं वगैरे मी करून घेतलेल्या आहेत. आणि मितालीला जरा बोलली की तू पुरी वगैरे बनवायला जरा मला मदत कर. तोपर्यंत ना इथे माझा आयुषचं पण आज बऱ्यापैकी सगळं म्हणजे झालं होतं. त्याने कोशिंबीर कट वगैरे करून मस्तपैकी थंड व्हायला फ्रीजमध्ये ठेवलेली आहे. तर इथे बघा तुम्हाला दाखवते, इथे माझं तळणीचं पापड झालेली आहे, बटाट्याची भजी झालेली आहे आणि आता आळूची मला वडी थंड झाली चांगली, ती आता मी याची कापं करून घेणार आहे. तर तुम्ही नैवेद्यामध्ये घरी काय काय बनवलं आहे ते मला प्लीज कमेंट करून सांगा. कोणच कमेंट करून सांगत नाही. मी प्रत्येक टायमाला आपली सांगत असते कमेंट करून सांगा, कमेंट करून सांगा. एक कमेंट करायला किंवा एक लाईक करायला ना आणि शेअर करायला, चला भले शेअर नाही करणार तुम्ही, कारण का कोणाला एवढी मोठी व्हिडिओ शेअर करणार आणि कोण आहे ही तर मला बघणार सगळेजण <laughs> असं पण असतं ना. इतकी नावाजलेली अजून मी नाही आहे ना, त्यामुळे कोण शेअर पण करणार नाही. पण कमीत कमी जेव्हा व्हिडिओ बघताना तेव्हा तुम्ही एक लाईक तरी करू शकता ना. तुम्ही लाईक पण करत नाही. जेव्हा व्हिडिओ बघताना तेव्हा प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून एवढं तरी सांगा की माझं कुठे काय चुकतं आहे आणि कुठे काय मी बरोबर आहे ते तरी मला सांगा. ते पण तुम्ही सांगत नाही. प्लीज मला मग लाईक शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही काय करता. म्हणजे आता दसऱ्याला प्रत्येकांची वेगळी पद्धत असते ना, आमची एकदम साधी साधी पद्धत आहे. आमच्याकडे देव वगैरे असे कोणाकोणाचे टाक वगैरे असे झोपवलेले वगैरे असतात ना, आमच्या कोकणात तसं काय नसतं. त्यांची तर खूप मोठी ही दसऱ्याची खूप मोठी पूजा असते. तर तशी आमच्याकडे ना आमच्याकडे साधी साधीच असते. कोकणात पण म्हणजे घट बसवतात, त्याच्यावरती माळी चढवतात आणि मग नवव्या दिवशी गंध वगैरे शिंपडून देवाला जागं करतात आणि दसऱ्याच्या दिवशी असं तोरणं वगैरे बांधून गोडधोड जेवण करून देवबाप्पाला नैवेद्य दाखवतात किंवा आपली सरस्वती पूजन वगैरे असते ना तेव्हा मग नैवेद्य दाखवतात. तर इथे बघा मी मिथूला बोलावून घेतलेली आहे की मला जरा मदत ये करायला ये पुरी बनवायला, मग आपलं पटपट होईल. इथे मी दोन ताटं भरलेली आहेत नैवेद्याची. हा मोठा ताट आहे तो आप देवघरामध्ये म्हणजे देवाला, आणि छोटा ताट आहे तो आपली सरस्वती पूजन केलेली आहे ना तिथे ठेवणार आहे. तर इथे बघा स्टूलवरती आहे तो वरती माझ्या देवाला, घरातल्या देवाला, आणि इथे मी सरस्वती पूजा केलेली आहे ना तिथे हा छोटा ताट मी ठेवलेला आहे. मस्तपैकी आमचं दुपारचं जेवण वगैरे झालेलं आहे. एवढं सगळं जेवण जेवण बनवायला इतका टाईम लागतो ना, पण जेवण संपायला ना टाईम लागत नाही, जेवायला टाईम लागत नाही. तर इथे मस्तपैकी माझं सगळ्यांचं नैवेद्य वगैरे झालेलं आहे दाखवून देवाला. आणि आम्ही आज चौघं बघा तुम्हाला मी पहिल्यांदा दाखवते, मला वाटतं आम्ही असं जेवताना वगैरे मी मोस्ट ऑफ ना असे व्हिडिओ वगैरे टाकत नाही, कारण का घरातले थोडेसे ना त्या लोकांना ऑड वाटतं म्हणून मी ना जास्त टाकत नाही. तर मी इथे मस्त की आमचं जेवण वगैरे झालं. संध्याकाळी मी धूप दीप वगैरे मस्त केलेलं आहे. आमच्याकडे असं ना धुपाने ना आपट्याची पानं असतात ना ती धुपवायची असतात आणि मग वाटायला सुरुवात करायची. तर पहिलं पान आपलं जातं जेव्हा धुपवल्याच्या नंतर देवाला, तर सगळ्या देवांना वगैरे मी पानं घालून घेतलेली आहेत, वाट म्हणजे दिलेली आहेत सोन्याची पानं. त्याच्यानंतर सगळ्या मोठ्यांना वगैरे द्यायचे. तर आता मस्तपैकी माझे तिथे धूप वगैरे झालेलं आहे आणि आता मी जाणार आहे तयार होऊन मस्तपैकी खाली सगळ्यांना सोन्याची पानं द्यायची आणि आज जेवण खालीच आहे.
हॅलो नमस्ते. कशी वाटते माझी साडी? मी नाही, माझी साडी कशी वाटते? चांगली वाटते ना? <laughs> हे घ्या तुम्हाला माझ्याकडून सोनं, सोन्यासारख्या माणसांना भरपूर सारखं सोनं आणि खूप खुश राहा. हॅपी दसरा सगळ्यांना. ते सोनं घ्या, मला दुसरं काय देऊ नका, फक्त लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या व्हिडिओला. चला तर आता मी जाते खाली. आमचा आज लास्टचा दिवस आहे नवरात्रीचा, म्हणजे दसरा वगैरे, तर खाली खूप मजा येणार आहे. थोडंसं तुम्हाला शूट करून दाखवेल आणि आता मी खाली जाते. चला तर सगळ्यांना शुभ दसरा. नमस्ते.
तर मला इथे खाली जायला उशीरच झाला, गरबा चालू झाला होता आणि हा आहे शेवटचा गरबा. आणि मी आज बघा तुम्हाला दिसते इथे मी गरबा खेळताना शेवटच्या गरबा मी खेळलेली आहे. आणि सांगा कमेंट करून की गरबा मी कशी खेळते. आणि ना इथे ते गरबा आहे ना जे डोक्यावरती घेतलेला आहे ते सगळ्यांच्या म्हणजे आमच्या बिल्डिंगमध्ये जेवढ्या पण सुवासिनी, कोणीही सुवासिनी नाही, मुली बाळी कोणीही असत ना, ज्या स्त्री आहेत ना त्यांनी हा गरबा आहे ना डोक्यावरती घेतला. मी पण घेतला होता, नेमकं मितालीने तेव्हा शूट केलं नव्हतं. तर मस्तपैकी सगळ्यांना देतात हे डोक्यावरती आणि मग नाचायचं वगैरे असतं तिथे थोडंसं की ते गरबा घेऊन. तर ते आमचं मस्तपैकी तो कार्यक्रम झालेला आहे. आणि आता हे सगळं म्हणजे ते ते धान वगैरे लावलेलं असतं ना ते सगळं घेऊन आता विसर्जनला हे लोकं चाललेले आहेत. ते बघा हे सगळं घेऊन विसर्जन करणार आता, तर सगळे सण सोडायला चाललेले आहेत तिथे.
हॅपी दसरा. एक मिनिट थांबा. जय भवानी, जय अंबे, जय भवानी, जय अंबे, जय भवानी, जय अंबे, बोल मारी अंबे जय जय अंबे, जय जय अंबे मात की जय, जय भवानी.
तर इथे आता आम्ही ना बाजूच्याच म्हणजे आमच्या बाजूलाच बिल्डिंग आहे, तिथे ना मंदिर आहे खाली ग्राउंडमध्ये त्यांच्या. तर आम्ही सगळ्या मैत्रिणी मैत्रिणी मिळून ना तिथे नमस्कार करायला चाललेलो. त्या लोकांची अजून आरती वगैरे झाली नाही आहे. तर तिथे आम्ही गेल्याच्यानंतर ना त्यांचं होम वगैरे चालू होतं. आम्हाला मस्तपैकी होमाचं पण आम्ही बघा इथे दर्शन हे केलेलं आहे, पाया पडलेलं आहे. आणि इथे देवी बघा ही हे समोर दिसते ना गाभाऱ्यात मन म्हणजे तो मंदिर आहे मेन, तिथे देवीचं मंदिर आहे ते. आणि बाजूला त्यांचं गरबा वगैरे ठेवलेलं आहे, म्हणजे फोटो वगैरे पुजतात ती लोकं. मस्तपैकी तिथे आम्ही दर्शन वगैरे घेतलं. तिथे आम्हाला माझ्या बिल्डिंगमध्ये आरती नाही मिळाली, पण मला या मंदिरामध्ये येऊन आरती मिळालेली आहे. तर मस्तपैकी आम्ही आरती वगैरे केलेली आहे. आणि मग त्याच्यानंतर परत आम्ही आलो आमच्या बिल्डिंगमध्ये. आणि इथे बघा आम्ही सगळ्या मैत्रिणी कशा उभ्या आहेत लाईनीमध्ये, आरती चालू होती ना. तर आमचे मितूने मी हे सगळं शूट करून वगैरे घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मग आम्ही आलो आमच्या बिल्डिंगमध्ये. मस्तपैकी आमचं जेवणाचा वगैरे प्रोग्राम झालेला आहे. आणि आमच्या जेवणामध्ये आज होतं पावभाजी. तर चला मस्तपैकी आम्ही जेवणाचा स्वाद वगैरे घेतो आता. मस्तपैकी पावभाजीवर ताव मारणार आणि त्याच्यानंतर मग आरामात घरी जाणार, कारण का आज शेवटचा दिवस आहे. सगळ्यांना बाय बाय करून मगच घरी निघणार आहोत. इथे मुलं सगळी बिल्डिंगमधली जेवण वाढण्याचं काम करतात. चला तर मग आता व्हिडिओ इथेच थांबवते. परत भेटूया नवीन ब्लॉगसोबत उद्या. बाय.